मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लाकडे दिसत असतील. ही लाकडे जंगलामधून आणलेले आहेत आणि ह्या लाकडांचा उपयोग. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सायंकाळ. सायंकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहे अंबाईवाडी धनगरवाड्यामध्ये. हा धनगरवाडा सह्याद्री पर्वताच्या वरती आहे आणि या ठिकाणी हा धनगरवाडा आहे. इथे पोहोचण्यासाठी आम्हाला या डोंगरामधून चालत चालत पुढे यावं लागलं. त्या दरी खोऱ्यातून चालत ह्या शेतीमधून आम्ही या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी आता मी तुम्हाला दाखवणार आहे सह्याद्री पर्वताच्या वरती असलेला धनगरवाडा कसा आहे, इथले घरी कसे आहेत, इथली माणसे कशी राहतात, इथले कल्चर कसे आहे, हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. आणि या धनगरवाड्यामध्ये किती घरे आहेत हे देखील तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण हा बांध चढून वरती जाऊया आणि बघूया हा धनगरवाडा कसा आहे. आम्ही आता ह्या धनगरवाड्याजवळ पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार इथली माणसे कशी राहतात. बघा मित्रांनो, या ठिकाणी झाडाला लाकडे उभा करून ठेवलेले आहेत. या लाकडांचा उपयोग पावसाळ्यामध्ये चुलीसाठी केला जातो. या ठिकाणी कशी घरे आहेत बघा. इथे एक बाबा आहेत, लाकडं फोडत आहेत. बघा मित्रांनो, बाबांचे वय पण खूप जास्त आहे. आणि इथली घरे बघा, कौलारू घरे आहेत. आणि या डोंगर भागामध्ये पाऊस खूप पडतो, त्यामुळे घरांचा आकार कसा आहे बघा. मामा, तुमचं नाव काय?
जाणू सप्ताह.
मामांचे नाव द्यानू सपकाळ आहे. आणि मामा, तुमचं वय किती आहे?
काय आता मला लक्षात आहे.
मामांच्या लक्षात वय नाही, तरी मामांचे वय ऐंशीच्या वरती असणार आहे.
लय हम्म.
वय ऐंशी झालेले आहे तरी सुद्धा मामा लाकडे फोडून या झाडाला लावत आहेत. बघा मित्रांनो, पहिल्यातली माणसे किती ताकदवर होती बघा. मामांचे वय एवढे झालेले आहे तरी सुद्धा मामांच्या मध्ये ताकद खूप आहे. या मामांना बघितल्यानंतर आम्हाला प्रोत्साहन मिळाले. आम्ही तरुण मुलं या डोंगरामध्ये चालताना दमतोय, पण मामा एवढे म्हातारे झालेले आहेत तरी सुद्धा अजूनही ताकदवार आहेत. मित्रांनो, हा डोंगर चढत चढत आम्ही आता वाडीमध्ये पोहोचलेलो आहे. आणि या वाडीमध्ये घरं कशी आहेत बघा, या घरांचा आकार कसा आहे बघा. या सह्याद्री पर्वतामध्ये ही वाडी आहे, त्यामुळे या ठिकाणी भरपूर पाऊस पडतो. पाऊस जास्त पडतो त्यामुळे घरांचा आकार असा आहे. आणि या ठिकाणी अशी पंचवीस घरे आहेत आणि या घरामध्ये सर्व माणसांची संख्या अडीचशे आहे. या ठिकाणी पाचवी पर्यंत मुलांसाठी शाळा आहे आणि या ठिकाणी अंबाई देवीचे मंदिर देखील वरती आहे. हे मंदिर देखील आपण बघायचे आहे. बघा मित्रांनो, या गल्लीमध्ये हा सिमेंटचा रोड बनवलेला आहे आणि हे घर मातीचे आहे. आता आपण या घरामध्ये जाऊन बघूया हे घर कसे आहे.
मित्रांनो, या वाडीमध्ये घरे कसे आहेत बघा आणि ही घरे सर्व मातीचे आहेत आणि साईडला हा तट्या केलेला आहे. हा तटा बांबूचा आहे. आता मी तुम्हाला दाखवणार हे घर आतमधून कसे आहे. आता या घरामध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो हे घर आतमधून कसे आहे. या ठिकाणी तुळशीसाठी बनवलेले आहे आणि हे घर बघा मित्रांनो. आणि घराच्या बाहेर बकऱ्यांसाठी एक छोटं घर बनवलेलं आहे आणि या ठिकाणी पाण्याचा साठा केलेला आहे. आतमध्ये जाण्यासाठी ही चौकट आहे. या लाकडी चौकटीमधून मी आता आतमध्ये जातो. तर मित्रांनो, मी परमिशन घेऊन व्हिडिओ बनवत आहे. आता या घरामध्ये मी आलेलो आहे आणि घराची जमीन मातीची आहे आणि शेणाने सारवलेली आहे. आता तुम्हाला मी दाखवतो हे घर आतमधून कसे आहे. बघा मित्रांनो, हे सुंदर असे घर. या ठिकाणी भांडी आहेत आणि ताई आणि आजी जेवण करत आहेत. बघा ही चूल बघा मित्रांनो, ही आहे चूल आणि या ठिकाणी सर्वत्र चुलीवरती जेवण केले जाते आणि आजीने चुलीवरती पाणी ठेवलेले आहे आणि या ताई भाजी कापत आहेत. मित्रांनो, या कल्चरमध्ये आल्यानंतर खूप छान वाटतं मित्रांनो. आणि वरती आपण स्लॅबची घरे बांधतो, पण या ठिकाणी वरती बांबूची लाकडे आहेत आणि त्याच्या सहारे वरती सामान ठेवलेले आहे. तर मित्रांनो, हे कल्चर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. बघा या ठिकाणी आजी आहेत आणि समोर बाबा आहेत. आजी जेवणाची तयारी करत आहेत. बघा मित्रांनो, सुंदर असे घर खूप छान आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला हे घर दाखवले आणि ही वाडी दाखवली. हे सर्व तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, समोर माणसे बसलेले आहेत आणि शहरामध्ये माणसांना एक दुसऱ्याला भेटायला वेळ नसतो, पण या ठिकाणी गावातील माणसे, वाडीतील माणसे सायंकाळ झाली की बाहेर येऊन एक दुसऱ्यासोबत बोलत बसतात. त्यामुळे एक दुसऱ्यामध्ये काय चाललंय हे सर्व समजते. आणि शहरामध्ये आपण घरी आलो की जेवण करतो आणि झोपतो, पण या ठिकाणी असे नसते. माणसे एकत्रित बसतात आणि एक दुसऱ्याच्या परेशानी जाणून घेतात आणि एक दुसऱ्याला मदत करतात. मित्रांनो, या वाडीमध्ये आल्यानंतर मला खूप छान वाटलं. या माणसांना भेटलो आणि इथले कल्चर मी जाणून घेतले. या ठिकाणी घरे कसे आहेत हे सर्व मी तुम्हाला दाखवले.
या वाडीमध्ये पंचवीस घरे आहेत आणि अडीचशे माणसे आहेत. बघा, बाबांचे वय आहे ऐंशीच्या पेक्षा जास्त, तरीसुद्धा बाबा अजूनही चालतात आणि शेतामध्ये काम करतात. बघा मित्रांनो, हा सुंदर निसर्ग आणि या सह्याद्री पर्वतामध्ये असलेली ही वाडी, ही वाडी पाहून मला खूप छान वाटलं, कारण मी पहिल्यांदाच ही वाडी बघितली आणि इथले कल्चर बघितले. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लाकडे दिसत असतील. ही लाकडे जंगलामधून आणलेले आहेत आणि ह्या लाकडांचा उपयोग पावसाळ्यामध्ये केला जातो. आणि ही घरे बघा मित्रांनो, या घरांचा आकार बघा. ही छोटी छोटी घरे आणि या आकाराची आहेत, कारण इथला मोसम पावसाळ्यामध्ये भयानक असतो. जोरदार पाऊस पडतो आणि जोरदार वारे वाहते, वारे भरपूर वाहते, त्यामुळे या घरांचा आकार असा आहे. उंची कमी आहे कारण जास्त वारे वाहते, त्यामुळे घरांची उंची कमी आहे. आणि ही घरे मातीची आहेत, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये गार असतात आणि पावसाळ्यामध्ये गरम असतात, कारण भिंती मातीची असल्यामुळे आतमध्ये उभार असतो आणि उन्हाळ्यामध्ये आतमध्ये गारवा असतो. तर मित्रांनो, इथले कल्चर मला खूप आवडले. एक छोटे घर आहे, हे बकऱ्यांसाठी बनवलेले आहे असे वाटते मला. इथला निसर्ग पण खूप छान आहे मित्रांनो. मित्रांनो, इथे एक छोटंसं घर आहे आणि या घराच्या समोर तुम्हाला ही जागा दिसत असेल, हा मांडव दिसत असेल. हे पाहिल्यानंतर तुम्ही विचार करत असाल हे काय आहे, तर याच्या आतमध्ये वांग्याची झाडे आहेत आणि वरती ही घेवड्याचा वेल आहे आणि याला शेंगा पण लागलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी भरपूर शेंगा लागलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. ही घेवड्याची शेंग आहे मित्रांनो, बघा. हे वरती मांडव घातल्यामुळे भरपूर शेंगा लागतात आणि हिवाळ्यामध्ये या शेंगा खूप लागतात. आणि या ठिकाणी केळाची बाग पण आहे, म्हणजे छोटी केळासाठी जागा बनवलेली आहे आणि या झाडाला केळे पण लागलेले आहेत मित्रांनो. बघा, ही गावठी केळे आहेत. ही केळे खाण्यासाठी खूप चांगले असतात आणि खूप गोड असतात. आता आपण या गावामध्ये पाचवी पर्यंत शाळा आहे, ती शाळा कशी आहे बघूया. चला, वरती शाळा आहे, ही शाळा बघूया. मित्रांनो, आता या वाडीमध्ये आणखी एक घर आहे. या घरामध्ये समोर खूप सुंदर अंगण आहे आणि या ठिकाणी लाकडांचा साठा केलेला आहे. हे घर मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि घराच्या अंगणात तुळशीसाठी सुंदर अशी कुंडी बनवलेली आहे, हे देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो बघा, हा तटा बघा, हा तटा झाडांच्या सुरक्षिततेसाठी आहे. त्या ठिकाणी आंब्याचे झाड आहे, केळाची झाडे आहेत. आणि हे घर बघा मित्रांनो, हे मातीचे घर आहे आणि समोर तुळशीसाठी ही कुंडी बनवलेली आहे.
आणि सायंकाळ झाल्यामुळे आजी जेवणाची तयारी करत आहे आणि मुले शाळेतून आलेले आहेत. मित्रांनो, आता आपण समोर एक आजी आहे, त्या आजींना भेटूया. आजीचे वय किती आहे हे जाणून घेऊया, कारण या आजींना पाहून मला असे वाटत आहे की आजींचे वय नव्वदच्या वरती असणार आहे. नमस्कार आजी. मी- आजी तुमचं वय किती आहे? वय किती आहे? वय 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 किती आहे? मित्रांनो, आजीचं वय जास्त झाल्यामुळे आजीला ऐकू येत नाही, तर आजीचे वय नव्वदच्या वरती आहे, तरी सुद्धा आजी बाहेर चालतात आणि या घरामधून इकडे अंगणामध्ये फिरतात. बघा मित्रांनो, या निसर्गामध्ये एवढी ताकद आहे. आता या वाडीमध्ये एक शाळा आहे आणि या शाळा पाचवीपर्यंत आहे. आपण ही शाळा बघूया. या ठिकाणी कशी शाळा आहे तर तुम्हाला दाखवणार आहे मी. मित्रांनो, समोर ही दोन आंब्याची झाडे आहेत आणि या झाडांना हा दगडांचा चबुतरा केलेला आहे. ही दोन झाडे आहेत आणि या ठिकाणी दोन छोटी छोटी घरे आहेत. या घरामध्ये पहिलीपासून पाचवी पर्यंत शाळा शिकवली जाते आणि शिक्षक खालून खालच्या गावामधून वरती येतात आणि मुलांना या ठिकाणी शाळा शिकवतात. आता आपण पुढे जाऊया आणि या वाडीमधील अंबाई देवीचे मंदिर बघूया. हा आहे सह्याद्री पर्वत आणि या सह्याद्री पर्वतावरती धनगरवाडा आहे आणि या धनगरवाड्यातील माणसे या पर्वतामध्ये पण शेती करतात. बघा मित्रांनो, छोटे छोटे वाफे बनवलेले आहेत आणि या वाफ्यामध्ये पावसाला आला की रोप लावली जाते, भाताची शेती केली जाते. बघा, हे वाफे किती सुंदर दिसत आहेत आणि छोट्या छोट्या आकाराची वाफे आहेत, कारण मोठे वाफे या ठिकाणी बनवू शकत नाही, कारण डोंगर भाग आहे. बघा मित्रांनो, इथले धनगर माणसे खूप कष्ट करून ही शेती करतात आणि आपले जीवन जगत असतात. अंबाईवाडी धनगरवाडा मी तुम्हाला दाखवला आणि या धनगरवाड्यामध्ये असलेली शाळा तुम्हाला दाखवली. आता मी तुम्हाला दाखवत आहे या धनगरवाड्यामध्ये असलेले अंबाई देवीचे मंदिर. मी आता मंदिर परिसरामध्ये आलेलो आहे आणि मंदिराच्या चारी बाजूने घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये एक प्राचीन आंबा देखील आहे. मित्रांनो, हा आहे तो प्राचीन आंबा. हा भव्य आंबा बघा. या आंब्याच्या खोड बघा किती मोठा आहे मित्रांनो. हा उंच किती आहे बघा मित्रांनो आंबा. आणि या आंब्याच्या खोडामध्ये प्राचीन देवांच्या मूर्त्या देखील आहेत. या ठिकाणी प्राचीन देवांच्या मूर्त्या आहेत. या मूर्त्या तुम्हाला दिसत असतील. काही मूर्त्या आहेत आणि काही मूर्त्यांचे नुकसान झालेले आहे. या ठिकाणी महादेवाचा नंदी आहे, पण नंदीचे तोंड तुटलेले आहे. आता मी मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश करत आहे.
मंदिराच्या आवारामध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी भोले बाबाचा नंदी आहे. हर हर महादेव. आता मी मंदिरामध्ये जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे हे मंदिर कसे आहे. मित्रांनो, आता मी अंबाई देवीच्या प्राचीन मंदिरामध्ये प्रवेश करणार आहे. ओम नमः शिवाय. आई अंबाई देवीच्या नावानं चांगलं. आता मी मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. ओम नमः शिवाय. आई अंबाई देवीच्या नावानं चांगलं. मित्रांनो, हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि मंदिरामध्ये लाकडाचे खांब आहेत आणि या मंदिरामध्ये लाकडांचा उपयोग केलेला आहे. वरती बघा मित्रांनो, सर्वत्र लाकडे आहे आणि मंदिराच्या वरती कौले आहे, कारण इथला मोसम तसा आहे त्यामुळे हे मंदिर तसे बनवलेले आहे. ओम नमः शिवाय. आणि समोर आई अंबाई देवीची मूर्ती आहे मित्रांनो बघा, आणि मूर्तीच्या साईडला अजून काही देवांच्या मूर्ती आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, साम सदाशिव साम सदाशिव. मित्रांनो, आता मी आई अंबाई देवीचे दर्शन घेतलेले आहे. या धनगरवाड्याच्या मंदिराकडे जाताना वाटेमध्ये आम्हाला एक प्राचीन आणि भव्य झाड दिसले. मित्रांनो, हे झाड बघा किती उंच आहे आणि या झाडाचा खोड बघा मित्रांनो, हा खोड खूप मोठा आहे. या जंगलामध्ये खूप मोठमोठी झाडे आहेत. ही झाडे बघण्यासाठी आता आमच्याकडे वेळ नाही, कारण अंधार झालेला आहे, त्यामुळे आता आम्हाला घरी जावे लागेल. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्री पर्वतरांगांच्या वरती असलेला अंबाईवाडी धनगरवाडा दाखवला. या धनगरवाड्यामध्ये माणसे कशी राहतात, त्यांची घरे कशी आहेत, ही घरे बाहेरून कशी आहेत आणि आतमधून कशी आहेत हे देखील दाखवले. या धनगरवाड्यामध्ये पंचवीस घरे आहेत आणि इथली लोकसंख्या किती आहे हे देखील तुम्हाला मी सांगितले. या धनगरवाड्यामध्ये म्हातारी माणसे होती, ही माणसे देखील तुम्हाला दाखवली. आणि या धनगरवाड्यामध्ये माणसे चुलीवरचे जेवण करून खातात, त्यामुळे हे बघायला पण खूप छान वाटले. आणि या धनगरवाडीतील माणसांची शेती देखील मी तुम्हाला दाखवली, शाळा दाखवली, अंबाई मातेचे मंदिर देखील दाखवले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.